Usha Nadkarni यांचं आयुष्य जितकं रंगमंचावर झगमगतं तितकंच खाजगी आयुष्यात मात्र निवांत आणि थोडंसं एकाकी आहे. वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी त्या मुंबईत एकट्याच राहतात. उषा यांनी एकटं का राहतात याविषयी सांगितलं. त्या म्हणतात, त्यांचा मुलगा आपल्याच संसारात गुंतलाय आणि भावंडही आता या जगात नाहीत आणि माझं कामही इथे असतं. मग मी घरात नसते. मग तेही इकडे राहून काय करणार? त्यामुळे मी इकडे एकटीच राहते. काही दिवसांपूर्वी एका कार्यक्रमासाठी त्यांना कलारत्न पुरस्कार जाहीर झाला. त्या उत्साहाने आपल्या मुलाला सोबत येण्यासाठी म्हणाल्या, पण त्याने घरातील जबाबदारीमुळे नकार दिला. त्यावर उषाताईंनी स्वतः उबेर करून चर्चगेटला जाऊन कार्यक्रम गाठला. Usha Nadkarni म्हणतात, कार्यक्रमात स्टेजवर जाताना त्यांना थोडं अस्थिर वाटलं. समोर उभ्या असलेल्या एका मुलाला मी हात मागितला आणि तो मला स्टेजवर घेऊन गेला. सुदेश भोसलेही मदतीला धावून आला. ही गोष्ट मनाला थोडी टोचली, पण मी समजून घेतलं. उषाताईंचा जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा आहे. त्या म्हणतात, माझं तर असं म्हणणं आहे की मला काम करताना मरण आलं पाहिजे, त्यातच मजा आहे. त्यांना आजही कोणतीही सहानुभूती नकोय. लोकांनी मला बघून दुःखी वाटावं, मग त्यांना पाहून मला वाईट वाटावं असं व्हायला नको. दरम्यान Usha Nadkarni यांनी मराठी आणि हिंदीमध्ये आपल्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. माहेरची साडी असो किंवा पवित्र रिश्ता अशा अनेक मालिकांमधून, सिनेमांमधून त्यांनी प्रेक्षकांच्या मनावर छाप सोडलेली आहे. उषाताई त्यांच्या आयुष्यातल्या एका किस्स्याबद्दल सांगतात. उषाताई म्हणतात, दोन तीन वर्षापूर्वी मी हॉस्पिटलमध्ये होते. रात्रीचे अस्वस्थ होऊन उठून बसायचे. तोंडात पंप मारायचे. त्यानेही काहीच होत नव्हतं. कधीतरी सकाळी झोप लागायची. अंघोळ केली तर अंग पुसता येत नव्हतं, वाकता येत नव्हतं. मी भावाला फोन केला आणि सगळं सांगितलं. त्याने मला मालाडला शहा नावाच्या डॉक्टरकडे बोलावून घेतलं. डॉक्टरांनी मला तपासलं आणि म्हणाले, हिला आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, हार्ट पंपिंग बरोबर नाही. मग मला हिंदुजा हॉस्पिटलमध्ये भावाने नेलं. मी तिथे I C यूमध्ये आठ दिवस होते. जागा बदलली की मला झोपच येत नाही. एकदा I C यूमध्ये असंच घडलं. मी रात्री जागी होते. रात्री शिकाऊ डॉक्टर येतात. त्यांनी मला विचारलं, सोई नहीं क्या? मी म्हटलं, नाही, नींद नहीं आती. त्यावर ते म्हणाले, फिल्म में होती तो आती थी. मला एवढी मजा वाटली, त्या काळोखात पण त्यांनी मला ओळखलं होतं. Usha Nadkarni यांचा जन्म एकोणीसशे सेहेचाळीस रोजी झाला. त्यांचं लग्नाच्या आधीचं नाव उषा कलबाग असं होतं. त्यांना लहानपणापासून अभिनयाची आवड होती आणि सार्वजनिक गणेशोत्सवात सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये त्या भाग घ्यायच्या. पण त्यांच्या आईचा अभिनयात करिअर करण्यास विरोध होता. त्यामुळे त्यांनी नऊ वर्ष बी एम सीमध्ये आणि पंचवीस वर्ष बँकरमध्ये करिअर केलं. एकोणीसशे सत्तरच्या दशकात त्यांनी रवींद्र नाडकर्णी यांच्याशी लग्न केलं. लग्नाच्या काही वर्षांनी ते वेगळे झाले. त्यांना एक मुलगा आहे.
मला लग्नच करायचं नव्हतं. Usha Nadkarni यांनी पहिल्यांदाच लग्नावर केलं भाष्य. ज्येष्ठ अभिनेत्री Usha Nadkarni सध्या चर्चेत आहेत. गेल्या काही दिवसात त्यांनी अनेक मुलाखती दिल्या. खाष्ट सासू अशी त्यांची ओळख आहे. अनेक मालिका, सिनेमांमध्ये त्यांनी वेगवेगळ्या भूमिका साकारलेल्या आहेत. आज वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी त्या त्यांच्या कामात सक्रिय आहेत. तरुणांना लाजवेल एवढं काम त्या करतात. नुकतंच त्यांना आपण सेलिब्रिटी मास्टरशेफमध्ये पाहिलं होतं. तिथे त्यांनी कित्येक तास उभं राहून विविध रेसिपी बनवल्या. Usha Nadkarni मुंबईत त्यांच्या घरी एकट्या राहतात. काही वर्षांपूर्वी एका मुलाखतीत त्यांनी पहिल्यांदाच लग्नावर भाष्य केलं होतं. त्यांनी त्यांच्या लग्नावर भाष्य करत म्हणाल्या, मी प्रेम वगैरे केलं नाही, लव्ह मॅरेज केलं नाही, अरेंज मॅरेज केलं. आई वडिलांनीच मुलगा शोधला, कारण मला लग्नच करायचं नव्हतं, मला इंटरेस्टच नव्हता, असं वैतागून त्या म्हणत होत्या. पण नंतर लग्न झालं, झालं सगळं. त्या म्हणतात, लहानपणी आम्ही दहा बाय दहाच्या खोलीत राहत होतो. नंतर दोन रूमच्या घरात शिफ्ट झालो. तिथून टू बी एच केमध्ये गेलो. मग माझं लग्न झालं आणि मी वाकोल्याच्या घाणेरड्या इमारतीत राहायला गेले. थर्ड क्लास एरिया, सगळे झोपडपट्टीतले लोक. मी कधीच तिथे घरी कोणाला बोलवलं नाही. मला फंक्शनला बोलवण्यासाठी कोणी गाडी पाठवली तर मी त्यांना मेन रोडपर्यंत यायला सांगायचे. त्यानंतर काही वर्षांनी मी घर घेतलं. अशा सगळ्या पायऱ्या चढून इथपर्यंत पोहोचले. माणसं कमावता कमावता पैसे कमावणं महत्त्वाचं आहे. नुसता पैसा चालत नाही, माणसंही असावी लागतात. मला स्वतंत्र राहायला आवडतं. मी कधी कोणावरही ओझं झाले नाही. Usha Nadkarni यांना एक मुलगा आहे. अभिजित नाडकर्णी असं त्याचं नाव. Usha Nadkarni सतत कामात व्यग्र असल्याने त्यांच्या मुलाचा सांभाळ आई आणि भावाने केला. आजही त्यांचा मुलगा बायको आणि मुलीसह मामीसोबत राहतो. पण त्यांचा मामा म्हणजे उषाताईंच्या भावाचं गेल्या वर्षीच निधन झालंय. Usha Nadkarni म्हणतात, तोंडावर बोलते म्हणत लोक मला नावं ठेवतात. Usha Nadkarni गेल्या अनेक दशकांपासून manoranjan सृष्टीत काम करत आहेत. पवित्र रिश्ता मालिका असो किंवा माहेरची साडी सिनेमा, यामुळे त्यांची खाष्ट सासू अशी प्रतिमा बनलेली आहे. खऱ्या आयुष्यात देखील अशाच त्या खाष्ट तोंडावर बोलणाऱ्या आहेत असाच अनेकांचा समज असतो. मात्र त्यांनी अनेकदा मुलाखतीमधून हा गैरसमज दूर केलेला आहे. एका मुलाखतीत Usha Nadkarni म्हणतात, लोक मला नाव ठेवतात की मी तोंडावर बोलते, पण मला कधीच त्यामुळे फरक पडत नाही. कारण मी काही चूक करत नाही आणि चूक झाली तर मी माफी मागायला मागेपुढे पाहत नाही. लहान असो की मोठा, मी सॉरी म्हणते. एखादा माणूस जर मला वाटेल तसा बोलत असेल तर मी तो राग मनात ठेवते, मी सोडत नाही. इतकी वर्ष काम केल्यानंतर आज प्रेक्षक माझं कौतुक करतात. आपल्या इंडस्ट्रीत मी किती चांगलं काम करते याबद्दल कोणीही बोलत नाही. मी कोणाशी मैत्री करायला जात नाही. माझा स्वभाव आहे, मी कोणाबद्दल काही वाटलं तरच त्याच्याशी बोलते. मला जे लोक म्हणतात ना मी खडूस आहे, हो, मी खडूस लोकांसाठी खडूसच आहे. मला त्यांना शिव्या द्यायलाही वाईट वाटणार नाही. मला कोणी अशी बोलवून कामं दिलेली नाहीत. ज्यांना माहिती आहे मी बरं काम करते ते मला बोलावतात. एकंदर मी कशी वागते हे बघतात. माझ्या काही मागण्याही नसतात, त्यामुळे मला कामं मिळतात. Usha Nadkarni यांना Zee gold awards, big television पुरस्कार.
झी मराठी उत्सव नात्याचा अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलेलं आहे. Usha Nadkarni यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.